आता आम्ही अ, फेरीमध्ये बसलेलो आहोत आणि फेरी चाललेली आहे. एवढं भारी वाटतंय ना, मस्त. सो आम्हाला इथे काय दिसलेलं असेल, आम्हाला ते दिसलंय अल्पाका. हाय, हॅलो, नमस्कार. मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. सो जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आता आहोत स्वीडनमध्ये आणि स्वीडनमधल्या daily routine, lifestyle आणि व्हिजिटिंग प्लेसेसचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि अजूनपर्यंत तुम्ही ते बघितले नसतील तर नक्की बघा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला. तो आज तो दिवस आलेला आहे, आम्ही चाललेलो आहोत Camping करण्यासाठी आणि आम्ही खूप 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 जास्त एक्सायटेड आहोत. आणि विहिका तर स्पेशली खूप जास्त एक्सायटेड, तुम्हाला इथे दिसत असेल खेळतीये, तर ती खूप जास्त एक्सायटेड आहे, कारण सकाळी सकाळी उठून तिने छान आवरून वगैरे मस्त तयार झालेली होती आणि अं, म्हणत होती चला लवकर चला लवकर जायचंय आपल्याला कॅम्पिंगला. सो येस, आज आम्ही कॅम्पिंगला चाललो आहोत. आणि आता अ, सकाळी आमची म्हणजे आमच्या घराच्या इथून मेट्रो आहे आणि तिकडे गेल्यानंतर जसं जसं आमचा प्रवास होतोय तसं तसं तुम्हाला सगळं बघायला मिळणारच आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. आणि आता विक्रांतचा लुक बघा इकडे, <laughs> Camping लुक झालेला आहे त्यांचा. <laughs> सो इथे स्ट्रोलर आहे, त्याच्यात पण एक बॅग आहे, अजून एक बॅग आहे आपल्याकडे.
आणि आपण वेन आयलंडवर चाललो आहोत. सो इथून मेट्रो आहे आणि त्यानंतर फेरी आहे एक, आणि मस्त एका आयलंडवर जाणार आहोत, तिथे आपलं Camping आहे. तर खूप छान असणार आहे तिथं, आपण बघूयात.
म्हणजे आपण ना अं, काय म्हणतात, सगळ्या ट्रान्सपोर्टचा यूज करतोय.
हो हो,
म्हणजे बसने आलो पहिल्यांदा, त्याच्यानंतर आता मेट्रोने जातोय, त्याच्यानंतर बोट आहे आणि त्याच्यानंतर सायकल पण घेऊ शकतो कदाचित.
मेट्रोने, आणि कदाचित सायकल पण आपण करूयात. <laughs>
सो सायकल पण आहे आणि अं, मस्त सगळ्या सगळ्या ट्रान्सपोर्टचा आम्ही यूज करत आहोत. तर येस, ते छान अं, एक छान Experience असणार आहे. सो चला, आणि आजचं वेदर सांगायचं झालं तर आजचं वेदर थोडंसं क्लाउडी आहे, त्याच्यामुळे आम्हाला थोडीशी धाकधूक आहे की बाबा नक्की अं, पाऊस वगैरे नको पडायला कॅम्पिंगच्या इथे, किंवा आम्ही टेंट लावणार आहे त्या साईडला.
मजा येईल, पाऊस पाऊस पडला तरी मजा येईल, छान वाटेल.
हा, पण थोडंसं नाही का अं, थंडी पण वाजेल ना, पाऊस पडला तर थंडी पण वाजणार.
<laughs>
सो बघूया आता कसा कसा आमचा Camping होतोय. सो व्हिडिओ कंटिन्यू करा.
हॅलो, आम्ही मेट्रोमधून उतरलेलो आहोत आणि आम्ही पोहोचलेलो आहोत आमच्या खरं तर आमच्या एका स्टॉपवर, जिथून आम्हाला आता बसने जायचं आहे, बरोबर?
बरोबर.
जे जिथून आपली बोट जाणार आहे ना त्या स्टेशनवर, हां फेरी जाणार आहे त्या स्टेशनवरून.
फेरी. हम्म.
तर आमचं आताचं स्टेशनचं नाव आहे लँडस्क्रोना स्टेशन. सो चला, आता आम्ही इथून बसमध्ये उतरलेलो आहोत आणि बसमधून उतरून आपली जिथून फेरी आहे त्या फेरीच्या इथे येऊन थांबलेलो आहोत आणि तिकडून आता आपल्याला फेरीने जायचं आहे आयलंडवर, वेन आयलंडला. आणि आम्ही थोड्या वेळ वेट करतो इथे, कारण आमचे फ्रेंड्स वगैरे येत आहेत. सो ते सगळे आले की आम्ही तिकीट्स घेऊ आणि मग जाने के पहले उधर जाके सायकल पे सोएंगे. चल चल चल,
चल चल. फेरी फेरी आहे फेरी.
हे बघ ही आपली फेरी माऊ, हे बघ या फेरीमधून जायचं आपल्याला. ओके, <laughs> ही गाची एक्साइटमेंट लेवल अशी हाय हाय एकदम, आणि मला वाटतं ती सगळी एनर्जी इथंच घालवणार आहे, तिकडे गेल्यावर ती झोपणार.
झोपेल.
तर आम्ही फेरीमध्ये बसलेलो आहोत आणि फेरी चाललेली आहे. एवढं भारी वाटतंय ना, मस्त वाटतंय नाही का? <laughs> भारी Experience आहे. आणि त्याच्यात आहे ना थोडंसं खूप जास्त ऊन पण नाहीये, मस्त आहे टेम्परेचर, वारं आहे आणि भारी वाटतंय असं बघायला, है ना? सो तुम्ही बघू शकता इथे विका विका. तर आता आपल्याला जायचं आहे इथे. सो तुम्ही बघू शकता हे आहे ते आयलंड आणि त्याच्यानी आपण फेरीनी तिथपर्यंत जायचं आहे. सो चला, आणि विका मजा मजा येते विकाला, हो ना?
<laughs>
<laughs> शार्क म्हणतेय का पाण्यामध्ये?
शार्क आहे म्हणते, शार्क आहे. हम्म.
शार्क आहे. सो आता बाहेर जाऊन आलो आणि वारं येत होतं ना खूप जास्त, आणि बाहेरचा व्हिडिओ काढून झालता, फोटो वगैरे काढून झालते. म्हणलं की चला आता आतमध्ये जाऊया. आतमधली जी फेरी आहे ती कशी आहे ते तुम्हाला दाखवते. सो तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने सगळे लोक इथे बसलेले आहेत. आमचं सामान इथे आहे आणि असे <clears throat> seats आहेत सगळे बसलेले. आणि इकडे ना तुम्ही बघू शकता इथे छोटंसं असं पॅन्ट्री कॅन्टीन टाईप आहे, जिथे तुम्ही कोल्ड्रिंक किंवा चिप्स वगैरे ह्या सगळ्या गोष्टी घेऊ शकता.
सो आता आम्ही क्रूजमधून उतरून पोहोचलेलो आहोत आयलंडवर आणि आता आयलंड वरून खरं तर एक बस पकडलेली आहे, तिथून अगदी थोड्याशा अंतरावर आपली जी कॅम्प साईट आहे तिथे जायचं आहे. सो आता आम्ही लंचसाठी एका रेस्टॉरंटमध्ये आलेलो आहोत आणि तिकडे आता आम्ही जेवण करणार.
Which one salty?
खरं तर आम्ही आमचं थोडंफार जे जेवण होतं ते घरून आणलं होतं, रोल वगैरे, चिकन रोल, पण इकडे आल्यावर पण रेस्टॉरंटमध्ये थोडंफार ऑर्डर केलेलं आहे. तुम्हाला काय काय ऑर्डर केलेलं आहे ते दाखवते. सो विहिकासाठी इथे फ्रेंच फ्राईज आणि सॉस आहे, हो ना?
Hmm, this one, bro.
आता शेवायला आलोय.
जेवायला आलोय हो. आणि विक्रांतनी इथे ऑर्डर केलेला आहे सेल्मन फिश आणि पोटॅटोज आणि थोडा सॅलड आहे. तर सेल्मन फिश जे आहे थोडंसं, हा ना, माहिती नाही.
First time खातोय मी तर हे. माहिती नाही कसं लागत.
आणि सेल्मन हे थोडंसं मला वाटतं रॉ आहे का?
रॉ, हा स्मोकी, स्मोक दिलेला असतो.
तर आमचा आत्ता लंच वगैरे झाला आणि आम्ही आता चालत चालत निघालेलो आहोत आमच्या कॅम्प साईटच्या इथे. आणि <clears throat> इथला जो रोड आहे ना, जो जिथे जातोय आम्ही, तर तो रोड इतका भारी आहे ना, एकदम असं वाटतंय नाही का, हा फॉरेस्ट मधून चालल्यासारखं वाटतंय.
जंगल एरिया आहे.
तर विहिका पण चालतीये, जंगल आहे ना.
सांगणार नाही सांगणार. इथे नाही तर
हा, आणि इकडे सगळे पुढे फ्रेंड्स चालू आहे. असं इथून बघताना असं वाटणारच नाही, असं वाटणार पूर्ण जंगलच आहे, पण पुढे आल्यानंतर बघू शकता इथे मस्त असा समुद्र आहे.
इथे जमत आहे. इथे पोते पण.
बोट पण आहे ना.
हा.
हाऊसेस पण दाखव. घरं दाखव.
हा, घरं ना, इथली घरं म्हणजे काय भारी घरं आहेत ना, एकदम सगळे समर हाऊसेस असतात.
हम्म. समर हाऊसेस असतात सगळे.
आणि इथे राहत पण असतील मला वाटतं काही लोक, नाही का?
राहतात ना माणसं. हा, राहतात ना, कारण का शेती वगैरे भरपूर आहे ना, त्यामुळे ते राहतात सुद्धा ते.
हा हा. आणि इथले घरं बघा, आणि प्रत्येक घर घराची ना एक काहीतरी स्पेशालिटी, घर वेगवेगळे इथे नाही का, प्रत्येक घर.
प्रत्येक असते. हो.
आणि त्याच्या समोरचं जे फ्रंट यार्ड आहे ना, तिथे त्यांनी इतके गुलाबाची झाडं वगैरे लावलेली आहेत ना. सो इथे पण दिसत असेल बघा आता तुम्हाला.
मम्मा, काय वस्तू आहे?
हो ग, आपण बीचच्या इथे आहे ना. हम्म.
हम्म? हो, सो इथले ह्या घराच्या बॅकयार्डचे गुलाब बघा किती सुंदर आहेत आणि एक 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 गुलाब बघा किती मोठा आहे आणि असे एकालाच बघा चार पाच गुलाब आलेले आहेत मोठे मोठे असे. भारी दिसतंय ना. खाली उतरती विका चालून चालून दमली, आता मला म्हणले की उचलून घे, कारण तिच्या स्ट्रोलरमध्ये आम्ही आमचं Camping चं सामान ठेवलंय.
सायकल.
आता आम्ही पोहोचलेलो आहोत आमच्या कॅम्प साईटवर आणि इकडे ऑलरेडी बऱ्याच जणांनी कॅम्प टेंट लावलेले आहेत, Camping करत आहेत. सो इथे पण दिसत आहेत बघा टेंट. तर आता आम्ही बघू की कुठे, हां तर आता आम्ही बघू की आम्हाला कुठे लावायचा आहे टेंट. इकडे तर बघा किती सारे आहेत.
हां, हे हॉटेलचे आहेत, हॉटेलचे.
हे ऍक्च्युली यांचेच आहेत ना, हॉटेलचे आहेत. हां
वरती पण आहेत, वरती पण असे रूम सारखे दाखवूयात नंतर.
हां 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 विलाज सारखं असणार.
हां, आणि इथे आपण लावू शकतो.
हां हां चलो. सो आता आम्ही जसं मी म्हटलं की कॅम्प साईटच्या इथे पोहोचलेलो आहोत आणि आम्ही आमचे जे आता विक्रांत आणि त्यांचा एक फ्रेंड गेलेला आहे पे करायला Camping साठी आणि जागेचा पे करावा लागतो. सो तिकडे ते गेलेले आहेत आणि इथे जसं मी म्हटलं बऱ्याच लोकांनी असे टेंट लावलेले आहेत. सो तुम्हाला दिसत असेल. तर आम्ही पण आता टेंट काढतोय हळूहळू आणि इथे आमचं लावणार आहे टेंट आम्ही. सो इथे तुम्ही जागा बघू शकता, ही जागा इथे आम्ही टेंट लावणार आहोत. आणि टेंट ओपन केल्या केल्या अगदी समोरच इतका सुंदर असा व्ह्यू आहे, तुम्ही बघू शकता. तर इकडे बघा मस्त असा Beach आहे आणि भारी वाटतंय. सो असा समोर Beach, इकडे विहिका वगैरे सगळेच आम्ही खेळणार आणि इथे छान टेंट लावणार.
ठीक आहे, वेट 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 मावडी.
आता ऑलमोस्ट लावून झालेले आहेत दोन्ही टेंट आणि थोडंसं मॅट्रेस वगैरे पण आता लावायची आहे. सो चला लावूया. पिकाचं इथे बॉल खेळणं चालू आहे आणि आहे ना इथल्या कॅम्प साईटवरून तिकडून भरपूर साऱ्या चेअर्स आणि टेबल आहे, जे ज्यांना टेंट असेल, ज्यांना पाहिजे असेल ते घेऊन जाऊ शकतात. सो आम्ही इथे आता सध्या तरी दोन चेअर्स आणि इथे एक टेबल आणला आहे आणि टेंटच्या पुढे ठेवला आहे. सो आता आम्ही जे काही खाण्यापिण्याच्या वस्तू आणल्या आहेत त्या सगळ्या काढून आता इथे ठेवेल मी. तर आता आम्ही इथे मस्त टेंट वगैरे लावून झाला आमचा, चेअर्स घेऊन आलो, <laughs> टेबल लावला आणि आता मस्त आम्ही व्ह्यू एन्जॉय करत इथे बसलेलो आहोत, छान रिलॅक्स करत आहोत. आणि थोड्याच वेळाने मी तुम्हाला दाखवते की इथे काय काय आहे. किचन आहे आणि बऱ्याचशा गोष्टी आहेत, सौना वगैरे आहे. सो ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर आता मस्त आम्ही बसून रिलॅक्स करतोय, है ना.
जय महाराष्ट्र.
तर इथे तुम्ही बघू शकता इकडे थोडेफार कॅम्प टेंट आहेत आणि त्याच्याच समोर इथे गोल्फ वगैरे जर तुम्हाला खेळायचं असेल तर तिथे तुम्ही गोल्फ खेळू शकता. सो बऱ्याचशा ॲक्टिव्हिटी करायला इथे जागा आहे. बऱ्याचशा ॲक्टिव्हिटी त्यांनी ऑलरेडी करून ठेवलेल्या आहेत की तुम्ही मस्त इथे खेळू शकता आणि तुमचा टाईम छान प्रकारे स्पेंड करू शकता. तुम्हाला म्हटलं की आमच्या इथे मागेच टेंट आहे, सो तुम्ही माझ्या मागे बघू शकता. आणि तिथून अगदी पुढे आल्यानंतर असा मस्त असा व्ह्यू आहे आणि इथे आपण छान बसून रिलॅक्समध्ये असा व्ह्यू एन्जॉय करू शकतो आणि इतकं शांत वाटत आहे ना, खूप भारी वाटतंय. सो मस्त आहे व्ह्यू तर छान आहे. आणि आमची आमचा टेंट पण आपण आम्ही या अशा ठिकाणी लावलेला आहे ना <laughs> का की जिथून मस्त असा व्ह्यू दिसेल आणि काय म्हणतात एक वेगळा अनुभव आहे आणि तो खरंच आम्ही एन्जॉय करतो इथे. आणि वेदरचं सांगायचं झालं ना तर वेदर आम्ही घरातून निघताना बघितलं होतं की तो खूप जास्त पाऊस आहे, सिक्स्टी पर्सेंट तरी पाऊस आहे वगैरे असं दाखवत होते, पण इथे आल्यावर अजिबात पाऊस नाही आहे आणि वेदर म्हणजे इतकं सुंदर आहे ना आत्ताचं की खूप जास्त रखरखीत ऊन नाही आहे, छान आपल्याकडे जसं संध्याकाळचं वातावरण असतं ना तसं अगदी प्लिझंट वातावरण आहे.
प्लेझंट आहे.
तर छान आहे, हलकं हलकं वारं पण येतंय. <laughs>
No.
Let's go.
नाही.
तर इकडचं कॅम्प साईटचं हे किचन आहे आणि कॉमन किचन आहे. सो सगळ्या गोष्टी इथे आहेत लागणाऱ्या, पॅन्स आणि चमचे, ग्लासेस, कप्स वगैरे सगळे डिशेस. आणि आता आम्ही बनवत आहोत संध्याकाळचा मस्त असा चहा.
तुम्ही बघू शकता.
वातावरण असं मस्त पावसाचं झालेलं आहे, थोडं थोडं मध्ये मध्ये ऊन येतंय आणि त्याचबरोबर थंडगार वातावरणात आम्ही चहा घेणार आहोत. सो भेळ वगैरे आहे, बिस्किट्स आहे, सगळ्या गोष्टी आहेत. तर तिकडे सगळे बसलेले आहेत बघा, विहिका वगैरे आणि सगळे फ्रेंड्स बसलेत तिकडे. तर आता आमचा संध्याकाळचा चहा झाला, नाश्ता वगैरे झाला आणि आता आम्ही निघालेलो आहोत थोडंसं वॉकिंग करायला, बीच साईड वॉकिंगला. आणि इथून वॉकिंग डिस्टन्सवरच आहे बीच, सो तिकडे जाणार आहोत मस्त. आणि इकडचा परिसर किती सुंदर आहे ना.
खूप छान आहे. आणि इथली घरं वगैरे, त्यांच्या आजूबाजूचा परिसर खूप छान मेंटेन केलेला आहे. फ्लॉवर्स, त्यांचं ग्रास, ग्रीनरी खूप प्रचंड भारी आहे.
हो ना, किती छान वाटत असेल. तर आता आम्ही मस्त वॉकिंग करतोय आणि दोन्ही मुलं आता खेळून खेळून दमलेत आणि झोपली आहेत, झोपतायत आता खूप जास्त.
<laughs> विका तर खूप जास्त खेळली, खूप झोपलीच नाही सकाळपासून, खेळतीच आहे नुसतं.
हा, अजिबात दमली दमत नाहीये ती. आणि तिला ती इतकी एक्सायटेड आहे ना, कारण ती तिने पण हे पहिल्यांदा Experience केलं इथे Camping आणि सगळ्या गोष्टी इथल्या. सो तिला मजा येते फार. सो चला, ए ते झाडाला झोका बांधलाय.
हा.
आपल्याकडे कसा झाडाला झोका बांधतात ना, <laughs> तसा अगदी सेम बांधलेला आहे. सो तुम्ही बघू शकता इथे.
<laughs>
जाता जाता आम्हाला खूप छान छान गोष्टी दिसतात, जसे की इथे बघू शकता तुम्ही, इथे आहेत शिप. <laughs> तिकडे वर पण एक आहे. सो आम्हाला इथे काय दिसलेलं असेल, आम्हाला ते दिसलंय अल्पाका, जे आम्ही काय म्हणतात पैसे देऊन बघायला गेलो होतो ना, सो ते आम्हाला इथे फ्री मध्ये दिसत आहेत, बघू शकता. आणि एवढे मोठे मोठे आहेत ना, मागच्या वेळेस आपण गेलो ते एवढे हेल्दी नव्हते ना ते असे.
हा.
हे आत्ताचे बघा ना, बापरे, किती जवळून बघू शकतोय आपण त्यांना. आणि भारी आहे ना.
इथं किती क्यूट बसला होता, एकदम जवळ आहे. बापरे. माऊ, अल्पाका बघ, अल्पाका.
काय?
अल्पाका, अल्पाका माऊ, अल्पाका आपण बघायला गेलो होतो ना.
अल्पका.
किती मोठं ते बघ, आला, आला, इकडे आला बघ. हा, विहिका, विहिका झोपली होती, झोपेतून उठून बघते, मम्मा माझी झोप झाली, मला उतरायचंय खाली.
Swimming.
No no no, शिशी आहे ना पाणी.
Fika with swan.
तर आता आम्ही आलेलो आहोत इथे Barbecue करायला, कारण आता डिनरचा टाइम झालेला आहे. आणि इथे बघा सगळं फा ए थांब का, जवळ नको जाऊ. फायर झालेली आहे आणि आता आम्ही त्याच्यावर छान मॅरिनेटेड केलेलं चिकन ठेवणार आहे. आणि खूप काय काय आहे, म्हणजे स्वीट कॉर्न पण आहे, विहिकासाठी स्वीट पोटॅटो आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आम्ही याच्यावर करणार आणि तसं तुम्हाला बघायला मिळेलच आता.
हा बोल.
हा बोल ना.
आता फळ्यात आहे फळ्यात.
फायर. फायर आहे.
आणि आता आम्ही Barbecue करणार. तर आता इथे आपलं Barbecue चालू आहे आणि सगळे जेंट्स लोक Barbecue करतायत आणि आज आम्हाला आराम आहे खरं तर.
पुष्पा.
आणि आम्ही, मी, विहिका, परत माझी एक फ्रेंड आहे, आम्ही बसलोय. आणि इकडे विक्रांत बघा <laughs> Barbecue करता करता खातायत का?
माझी फ्रेंड नाही, माझी फ्रेंड इथं, माझी फ्रेंड नाही
हो, विहिकाची विहिका सांगते माझी फ्रेंड आहे इकडे.
इथं, फ्रेंड माझी.
हो.
Wow!
सो गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि आज आहे कॅम्पिंगचा आमचा दुसरा दिवस. सकाळी उठलो आणि बाहेर बघितलं, कॅम्प कॅम्पमधून टेंटमधून बाहेर आलो ना, त्याच्यानंतर एवढा सुंदर असा व्ह्यू होता, इतका सुंदर व्ह्यू होता की बापरे. पहाटे साडेचार वाजता सनराईज झाला आणि तो व्ह्यू बघण्यासारखा होता आणि त्याचं शूटिंगसुद्धा केलेलं आहे आपल्या व्हिडिओमध्ये, ते नक्कीच तुम्हाला बघायला मिळेल.
विचारायला नको.
तर येस, आता आम्ही सकाळचा ब्रेकफास्ट करायला इथे आलेलो आहोत आणि ब्रेकफास्टमध्ये मस्त असा गरमागरम चहा आणि थंडी थंडी तर आहे, त्याच्यामुळे वाफाळती अशी मस्त मॅगी बनवलेली आहे, तुम्ही बघू शकता.
तर आता आम्ही मस्त
चहा आणि मॅगी एन्जॉय करतो. विहिका पण इथे बसली आहे. सकाळी सकाळीच विहिका तर उठली है ना विहिका?
हा हसना हस आम्ही.
हा. तर आमचा ब्रेकफास्ट वगैरे झाला आणि आता आम्ही निघालेलो आहोत घरी, छान आवरून वगैरे. आणि कसा होता तुमचा कॅम्पिंगचा Experience?
अं, छान होता. अं, दिवसभर खरंच खूप छान वाटतं, पण रात्रीचा ऑफकोर्स थोडं अवघड होतं झोपायचं वगैरे, कारण का जागा बदललेली असते आणि झोपायला पुरेशी जागा नसते वगैरे.
हम्म
असं बरंच कम्फर्ट झोनच्या बाहेर येऊन आपण काहीतरी करत असतो, त्यामुळे थोडंफार नवीन Experience आणि ते सगळं असल्यामुळे थोडी झोप वगैरे कमी होतेच ऑफकोर्स, पण ओव्हरऑल Experience खूप छान होता.
होतेच हो.
आणि सगळ्यात बेस्ट पार्ट म्हणजे मॉर्निंगचा सनराईज खूप भारी होता तो सीन आणि बघण्यासारखा होता.
हो.
आणि असे सीन आपण अं, घरी राहून वगैरे कधीच बघू शकत नाही. ते आपल्याला इथे अशा अं, जागी येऊन निसर्गाच्या सानिध्यात येऊनच ते आपल्याला बघायला मिळतात.
हम्म
सो छान होता Experience माझा.
छान होता. आणि माझा Experience, आता हे तर विक्रांतचा Experience झाला, माझा Experience सांगायचा झाला ना तर खरंच दिवस जसं सांगितलं विक्रांतने, दिवस खूप छान गेला. सगळं मजा मस्ती करत आम्ही सगळे फ्रेंड्स वगैरे, खाणं पिणं आणि छान चालू होता दिवस गेला दिवस. पण रात्री मला, मी खरं सांगते, मला फक्त दोन ते तीन तासच झोप लागली.
आपण
रात्रभर आम्ही जागो होतो.
कारण
आमचा जो टेंट होता ना तो समुद्राच्या एकदम समोर होता, त्याच्यामुळे तिथनं लाटांचा आवाज एवढा येत होता एवढा येत होता. मला ना मध्ये मध्ये भीती वाटत होती की लाट, इतका जोरात लाटांचा आवाज यायचा ना की आमच्या टेंटच्या इथे येतोय का काय पाणी, असं वाटायचं.
<laughs>
पण ऑफकोर्स ते थोडंसं लांब होतं त्याच्यामुळे काही नाही, पण येस ओव्हरऑल Experience बेस्ट होता, बेस्ट म्हणजे मी माझ्या माझ्या आयुष्यातलं पहिलं Camping होतं आणि प- पहिलं Camping खरंच भारी होतं.
ओव्हरऑल Experience कसा होता? Barbecue, हा,
<laughs> Barbecue, त्याच्यानंतर त्याच्यानंतर हां टेंटमध्ये राहणं, सनराईज
<laughs> टेंटमध्ये टेंट लावण्यापासूनचा Experience खूप छान होता, म्हणजे भारी वाटतं.
खूप छान होता. येस, मस्तच. तर येस, असं सगळं होतं कॅम्पिंगचा Experience. आणि तुम्हाला आमचं Camping कसं वाटलं हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.